नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब, अगदी टॅब हातात मिळेपर्यंत सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात. तर mahajyoti मोफत tab योजनेसंदर्भात अनेक विद्यार्थी प्रश्न विचारत आहेत, मेरिट लिस्ट कधी येणार? तर तुमच्या शंकांचं समाधान करण्यासाठी आहोत. तर यामध्ये अनेक प्रश्न आपल्यासमोर विचारले जात आहेत की मेरिट लिस्ट कधी येईल. तर साधारणतः याच महिन्यामध्ये मेरिट लिस्ट येणार आहे आणि मेरिट लिस्टमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ही मेरिट लिस्ट जिल्ह्यानुसार येते का, असे कॅन्डिडेट प्रश्न विचारत आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यानुसार ही मेरिट लिस्ट येत नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या कॅन्डिडेटने अर्ज केला आहे अशा कॅन्डिडेटची कॅटेगरी वाईज जेवढं आरक्षण आहे त्याच्यानुसार ही जी पहिली मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध केली जाते. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांचा समज आहे पहिला फॉर्म भरला म्हणजेच टॅब लवकर मिळतो. अनेक असे चुकीचे ग्राह्य अनेक विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत, त्यामुळे असे प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलवरती देखील विचारण्यात आलेले आहेत. परंतु लक्षात घ्या, पहिला फॉर्म भरला म्हणजे टॅब मिळेलच असं नाहीये. सगळं जे आहे ते मेरिट लिस्टवरती अवलंबून असणार आहे. यामध्ये पारदर्शकता असते, तर संपूर्ण मेरिट लिस्ट आपल्याला पोर्टलवरती पाहायला मिळते. त्यानंतर पुढे प्रोसेस कशी असेल, तर साधारणतः सर्वप्रथम पहिली मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल. पहिल्या मेरिट लिस्टसाठी जे टॅब वितरण आहे किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते होईल आणि त्यानंतर दुसरी उर्वरित जागांसाठी टॅब योजनेसाठी पुढच्या मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल. तर लक्षात घ्या, एकूण किती विद्यार्थ्यांना टॅब मिळेल, तर असा प्रश्न अनेक विद्यार्थी विचारत आहेत. तर मागील वर्षीमध्ये आपण या संदर्भात अपडेट देतोयच. तर यामध्ये साधारणतः नऊ हजारापेक्षा अधिक टॅब वितरण मागच्या वर्षी केलं गेलं होतं. साधारणतः नऊ हजार विद्यार्थ्यांना टॅब या योजनेतून दिला जातो. त्यामुळे जोपर्यंत नऊ हजाराची संख्या पूर्ण होत नाही तोपर्यंत या मेरिट लिस्ट प्रसिद्ध केले जातात. पुढचा प्रश्न होता की याद्या किती येतात, तर साधारणतः मागच्या वर्षीमध्ये एकूण नऊ हजार विद्यार्थ्यांच्या सात मेरिट लिस्ट प्रसिद्ध केल्या होत्या. साधारणतः डिसेंबर ते जानेवारी महिन्यापर्यंत या सात मेरिट लिस्ट आल्या होत्या. तर या सात मेरिट लिस्ट अजून देखील पोर्टलवरती आहेत, तुम्ही पाहू शकता. अजून एक प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारला होता, अर्जात चुका असल्यास संधी मिळते का? तर सर्वप्रथम हीच प्रोसेस होणार आहे. जर येत्या महिन्यामध्ये मेरिट लिस्ट प्रसिद्ध होते तर त्याच्यासोबत ज्या विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंटमध्ये चुका असेल किंवा अर्जामध्ये काही एरर राहिलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना अर्जामध्ये दुरुस्त करण्याची संधी मिळते. मागील वर्षी ही संधी मागील काही वर्षांपर्यंत जी टॅब योजना सुरू झाली तोपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना मागील वर्षामध्ये देखील यामध्ये संधी दिली होती आणि यामध्ये विद्यार्थ्यांची पुन्हा याच्यामध्ये स्वतंत्र जे त्रुटी असतील अशी यादी वेगळी प्रसिद्ध केली जाते, मेरिट लिस्ट वेगळी येते. त्यामुळे अर्जामध्ये चुका असल्यास विद्यार्थ्यांना चुका दुरुस्त करण्याची संधी देऊन पुन्हा त्यांना मेरिट लिस्टमध्ये समाविष्ट केले जातं. तर या व्यतिरिक्त महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात जर काही तुमचा प्रश्न असेल तर व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेट माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.